भारतीय जनता पार्टी उठ म्हटलं तर उठावे लागल, बस म्हटले की बसावे लागल. विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांनी हे वाक्य कोणासाठी म्हटलेलं आहे, चला बघूया.
कारवाई करते याच्याविषयी निश्चित येणाऱ्या अधिवेशनात आम्ही आवाज उठवू.
गृहमंत्री पदासाठी रस्सीखेच सुरू आहे.
शपथविधी जो आहे,
कशामध्ये?
गृहमंत्री पदासाठी म्हणजे गृहमंत्री आपल्या वाट्याला यावं असं तुम्हाला नाही वाटतं.
हा
त्या रस्सीखेचमध्ये लोकांना जो दरारा आहे कमी झाला.
हा मुख्यमंत्री आहेत ना, जे मुख्यमंत्री त्यांच्याकडे आधी गृहमंत्रालय होतं आणि आताही सगळे मंत्रीपद त्यांच्याकडेच आहे, सगळे खाते. त्याच्यामुळे दरारा एकटा गृहमंत्री नाही तर सरकारचा दरारा असला पाहिजे, पण तो दरारा तर नाही एवढं नक्की.
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे सर्व आहेत ते दिल्लीला जात आहेत आणि जो काही शपथविधी आहे तो पुन्हा अठ्ठेचाळीस तास लांबणीवर गेलाय आणि असे बरेचसे प्रश्न आहेत ते ज्वलंत आहेत.
मला वाटत नाही सरकार पूर्ण मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरात लवकर करेल आणि आताही करेल, कारण ज्या पद्धतीनं खाते वाटपाची स्पर्धा आहे, नंतर मंत्रिपदाची स्पर्धा आहे, या सगळ्या स्पर्धेला तोंड द्यायला हे जी सरकार आहे, या सरकारमधले जे पक्ष आहे ते असमर्थ आहे आणि म्हणून असाच वेळ ते काढूपणा करतील. मला वाटतं न जाणू अधिवेशन झाल्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार होतो का आधी होतो. आता त्यांनी अकरा बारा तारीख म्हटली होती, नंतर तेरा म्हटली, परंतु चित्र काही दिसत नाहीये, कारण खाते वाटपाचा प्रश्न आणि तिढा आताच्या घडीला मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रात आहे.
लाडक्या बहिणीचा एक विषय समोर आलाय.
तर यावर तोडगा काढला एकनाथ शिंदेने, जे नाराज होऊ शकतात आमदार ज्यांना मंत्रिपद मिळालं नाही, त्यामुळे अडीच अडीच वर्ष मंत्रिपद देण्याचा तोडगा काढला.
लाडक्या बहिणी दत्ता दत्ता ते जाऊ दे, तेच काय लोक प्रत्येक कशाला घ्यायचे.
याला काही अर्थ नसतो. अडीच वर्ष काढा नाही तर सहा सहा महिने काढा, नाही तर तीन तीन महिने काढा, त्यांनी काही फरक पडत नसतो. कारण कोणताच सरकार किंवा कोणताच पक्ष आपल्या सगळ्या सदस्यांना समाधानी ठेवू शकत नाही.
ते लाडक्या बहिणीच्या अर्जाची छाननी सुरू आहे आणि ह्या छाननीत एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये दहा हजार बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत.
<laughs> आम्ही आधीपासून सांगत आलेलो आहे की ही योजना फक्त निवडणुकीसाठीचा जुमला होता. जसं शेतकऱ्यांची जी योजना आहे पंतप्रधान सन्मान किसान सन्मान योजना, ही सुद्धा सुरुवातीला सव्वा कोटी लोकांपर्यंत होती या महाराष्ट्राच्या सव्वा कोटी शेतकऱ्यांपर्यंत, आता ती ब्याऐंशी लाखापर्यंत आलेली आहे. आणि वाटतं तसंच चित्र लाडकी बहीण योजनेचं होईल. आता स्क्रुटनी होईल, काही फॉर्म गळतील, नंतर पुन्हा एकदा पाहणी सर्वेक्षण होईल, त्याच्यातून काही गळतील. आणि वाटतं अशा पद्धतीने एक निवडणुकीसाठी एक जो लालूच दाखवली होती, आता निवडणूक संपलेली, त्यामुळे मला असं वाटतं आता या सगळ्या गोष्टी आपोआप समोर येतील.
तर नितेश राणे लाडकी बहीण योजनेवर टीका केली, ते म्हणतात की या योजनेचा परिणाम मुस्लिम आणि मुस्लिम महिलांवर जास्त घेतलेला आहे आणि दोन अपत्यांपेक्षा जास्त अपत्य असणाऱ्यांना या योजनेचा फायदा देऊ नका, यासाठी आपण मुख्यमंत्र्यांना विनंती करणार असल्याचं म्हणताय.
हे सगळं जे सरकारला करायचं ते अशा काही छोट्या मोठ्या आमदारांकडून बोलून घेणं आणि तो माइंडसेट करणं, अशा पद्धतीने सरकारची कामाची पद्धती. त्याच्यामुळे मला वाटतं नितेश राणे यांनी सरकारला जे करायचं आहे ते त्यांच्या तोंडून बोलून घेतलेलं दिसतंय.
ईव्हीएम वरती तुम्ही मागे टीका केली होती, तर त्यात निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण दिले की मतांची संख्या आणि स्लिपची संख्या यामध्ये कोणतीही तफावत नाही, असं स्पष्टीकरण दिलं.
स्पष्टीकरण दिलं, परंतु सत्यता तशी नाहीये. अनेक ठिकाणी सतरा जो फॉर्म आहे त्याच्यामध्ये तफावत आहे. निवडणूक आयोग सरकारच्या हातचं बाहुलं बनलेलं आहे, त्यामुळे ते असं स्पष्टीकरण द्यावं.
दादा, संजय राऊत यांचे भाऊ आहे संदीप राऊत, यांनी एक पोस्ट केली आहे ज्यात त्यांनी असं म्हणलंय की एकनिष्ठ शिवसैनिकांवर अन्याय होतोय आणि आता या पोस्टची जोरदार चर्चा सुरू आहे उबाठा गटात.
असं आहे, सगळीकडूनच एकनिष्ठ शिवसैनिकावर अन्याय होतो याचा अर्थ मला काही कळालेला नाही. उबाठा गटातही काही किंवा शिवसेनेत असा काही अन्याय कोणावर एकनिष्ठ होण्याचं काही कारण आहे असं मला तरी नाही वाटत.
परभणीमध्ये ते संविधान काढल्यामुळे तिथं तणाव निर्माण झाला होता. आज परभणी बंदची हाक दिलेली आहे.
पण संविधान तर पवित्रच आहे ना, या संविधानाला धक्का लावण्याची हिंमत कोणी करत असेल तर मला वाटतं नॅचरली पब्लिक क्राय निर्माण होऊ शकतो, जनतेमध्ये उठाव निर्माण होऊ शकतो. आणि या सगळ्या स्थितीमध्ये जर परभणीत अशी स्थिती निर्माण झालेली आहे तर मला वाटतं सरकारने ताबडतोब या सगळ्या विषयावर कडक कारवाई करावी. अशा पद्धतीने संविधानाचा अपमान करणाऱ्यावर कारवाई करायला सरकारने मागे पुढे पाहू नये.
तुमच्या कामगार सेनेचे संदीप राऊत यांनी ट्विट केलं, फेसबुकवर पोस्ट टाकलेली आहे की नेत्यांच्या पुढे पुढे करणारा शिवसेना युबीटी मध्ये पद दिलं जातं आणि हे संदीप राऊत हे संजय राऊत यांचे सख्खे भाऊ.
रुपाली
फक्त त्याच्यामध्ये बोललेलं आहे, असं काही शिवसेनेत आहे असं मला तरी नाही वाटत आहे.
रुपाली चाकणकर म्हणाल्या की अंगावर लाठ्या काठ्या घेण्याची वेळ आली तरीही संयुक्त महाराष्ट्राचा लढा स्वाभिमानाने लढणार.
<laughs> मी काय बोललो आता कुठं संयुक्त, आता खरं तर फक्त कर्नाटकचे जेवढ्याचा प्रश्न आहे त्याच्याविषयी परवाच भूमिका आम्ही व्यक्त केलेली आहे. पण सरकार तुमचं तर लाठ्या काठ्याची गरज काय? सरकारने भूमिका घ्यायला लावावी, असं उगाच भूमिका व्यक्त करायला काय अर्थ आहे?
महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचा पेपर फुटल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. त्यामुळे त्या विद्यापीठाने आता हे सगळे पेपर जे आहेत ते ईमेलद्वारे पाठवण्याचा निर्णय घेतला. मागच्या सात दिवसात चार पैकी दोन पेपर फुटल्यामुळे हा निर्णय घेतला.
फक्त महाराष्ट्रात पेपर लीकचे प्रकार हे सगळ्याच परीक्षेत होतात. मुलं वर्ष वर्ष दोन दोन वर्ष अभ्यास करतात आणि जे दंडांगे लोक आहेत ज्यांना अभ्यास करायचा नाही ते चोवीस तास आधी पेपर फोडतात आणि पेपर फोडून परीक्षा देतात. खऱ्या अर्थानं श्रम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या अभ्यासू विद्यार्थ्यांना अन्याय होतो. सरकार या सगळ्या व्यवस्थेला कारणीभूत आहे. सरकार याच्यावर कोणत्याही प्रकारचं पाऊल उचलत नाही अशा प्रकारची स्थिती. मग आता समजा ही आरोग्य विज्ञान विद्यापीठाची झाली परीक्षा, मागच्या काळात पोलिसांची झाली, तलाठ्यांची झाली, ग्रामसेवकाची झाली, या सगळ्या परीक्षेमध्ये अशाच पद्धतीनं लिकेजचं प्रमाण आहे.
महाराष्ट्रातल्या कागल इथं सीमा तपासणी नाका आहे. हा सीमा तपासणी नाका अदानी ग्रुपच्या माध्यमातून चालविला जाणार आहे. त्याला तिथले शेतकरी लॉरी असोसिएशन यांनी विरोध केलेला आहे. बारा डिसेंबर नंतर विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सुद्धा दिलेला आहे. सीमा तपासणी नाका अदानी ग्रुपला चालवला गेला.
अदानी काय सीमा तपासणी करणार? सरकारची यंत्रणा नाही का? अदानी तर इकडं पण आणि तिकडं पण स्वतः कमर्शियल व्यावसायिक पद्धतीनं वागणार. मला वाटतं आधी शाळा दिल्या, मुंबईच्या जमिनी दिल्या जात आहेत, आता नाके दिले जात आहेत. मग तो नाके तेही सीमेवरचे नाके, तर मला वाटतं या सीमा सुरक्षित राहणार नाही.
ओके.
हे औरंगाबाद महापालिका निवडणुकीसाठी मुंबईतून पण शिवसेनेची टीम येणार आहे.
नाही म्हणजे जास्त काय
दादा, काही तिढे सुटत नाहीयेत, त्यामुळं नेत्यांना पुन्हा दिल्लीच्या वाऱ्या कराव्या लागतात. याआधी सुद्धा तेच झालं होतं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदासाठी, आता त्यानंतर मंत्रिपदासाठी सुद्धा दिल्ली वारी वाढलेली आहे, तिघही दिल्लीला जात आहेत.
हे पण आताची स्थिती अशी आहे की त्या पक्षाच्या नेत्याला त्यांचे मंत्रिपद ठरवता येत नाही अशी स्थिती आहे. खरं तर ज्या पक्षाचा नेता आहे तो त्याच्या पक्षाच्या आमदारांतून मंत्री निवडत असतो, परंतु आता भारतीय जनता पार्टीनं शिंदे गटाचे पण अजितदादा गटाचे पण मंत्री स्वतःच निवडतात ते, अशा प्रकारची स्थिती आहे. थोडक्यात भारतीय जनता पार्टीचं बटीक या लोकांना व्हावं लागणार. भारतीय जनता पार्टी बस म्हणलं तर बसावं लागणार, भारतीय जनता पार्टी उठ म्हणलं तर उठावं लागणार, अशी स्थिती आताच्या घडीला आहे.
हे औरंगाबाद महापालिकेच्या निवडणूक पार्श्वभूमीवर मागील काही पदाधिकारी पुन्हा शिंदे सेनेत जाण्याची चर्चा सुरू आहे.
माहित नाही मला कोण जाणार
रिफायनरी प्रकल्पाचा मुद्दा जो आहे तो पुन्हा एकदा गाजतोय. आता या मुद्द्यांवरून राजकीय गरमागरमी सुरू झाली आहे. जे समर्थन करतायत त्यांच्या बैठका सुरू होत आहेत, याच्यानंतर लगेच विरोधकांच्या बैठका सुरू होतील. पुन्हा एकदा तो मुद्दा तेवत राहिलाय.
नाही. बिलकुल रिफायनरी तर नकोच अशा प्रकारची भूमिका स्थानिक रहिवाशांची आहे कोकणातल्या. त्याच्याविषयी मोठे आंदोलनं झालेली आहेत. हे ज्या रिफायनरी पर्यावरणाला घातक आहे, इथल्या गावाच्या वातावरणाला निसर्गाला घातक आहे, ते या भागात असूच नये अशा प्रकारची भूमिका स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलेली आहे.
घाटीमध्ये जे अंबाजोगाईचं प्रकरण झालं त्याच ते त्यातले तेहतीस औषधं गोळ्या या इथं पण पुरवठा केला गेला. सुदैवानं आपल्याकडे कोणी तक्रार केली नाही किंवा काही गडबड झाली नाही.
हा प्रकार पूर्ण महाराष्ट्रात आहे. औषधीमधला घोळ हा पूर्ण महाराष्ट्रात आहे. सरकारने एक मंडळ याच्यासाठी नेमलेलं आहे, त्याच्यातून हे औषध येत असताना फक्त आरोग्यमंत्री जे होते त्यांच्यावर अनेक आरोप झालेले या संदर्भात, आणि आरोप त्यावेळेस ते फेटाळत होते, परंतु हे आरोप सत्य होते. आता या औषधी येतात त्याच्यावर लक्षात येतं.
दादा, या सगळ्या प्रकरणात कंत्राट जेव्हा दिलं जातं तेव्हा एफ डी आयचं सर्टिफिकेट लागतं कोणत्याही कंपनीला कंत्राट द्यायला. मग एफ डी आयनं सर्टिफिकेट दिल्यानंतर ही औषधं बोगस निघाली तर यात सगळी मिली भगत होती असं वाटतं.
एफ डी I असो की आरोग्य खातं असो, हे सगळे सरकारचे विभाग आहेत आणि सरकारचा विभाग काय एकमेकाला विरोध करत बसत नाही. याचे परिणाम जनतेला भोगावे लागतात. मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये अशा औषधी या वय उघड झालं म्हणून आपल्या समोर, पण काही गोष्टी उघडी झालेल्या नसतील तर मला असं वाटतं या औषधाचे दुष्परिणाम सुद्धा जनतेच्या सर्वसामान्य माणसाच्या आरोग्यावर होणार आहे.
बांगलादेशच्या अत्याचार प्रकरणात राज्यात सगळीकडे हिंदूंचे मोर्चे निघतात, मोठ्या प्रमाणात गर्दी होते. औरंगाबादमध्ये मात्र काही फारशी गर्दी कालची मोर्चे दिसली नाही. भाजप शिंदे सेना एकत्र सगळे येऊन पण
आता मोर्चे कोणाविरुद्ध काढतात ते?
सरकार
सरकार कोणाचं आहे? राज्यात असो का केंद्रात असो, केंद्रातलं सरकारने आता पण बांगलादेश विषयी एक बरं सुद्धा काढलेला नाही. शेख हसीनाला आश्रय दिलेला आहे इथे. एवढं झालं. जो बांगलादेश भारताने निर्माण केला त्या बांगलादेशमध्ये भारतातल्या जनतेविषयी काय एवढा रोष आहे याचा विचार कोणी करत नाही. आणि हे जे आंदोलन करणारे लोक आहेत, आम्ही पण आंदोलन करतो, पण आम्ही विरोधी पक्षात आहे, सत्ताधारी पक्षच आंदोलन करतोय तर तो कोणाविरुद्ध करतो? मला असं वाटतं भारताच्या हिंदुस्थानच्या सरकारने याच्याविषयी तीव्र पावलं उचलण्याची आवश्यकता आहे. बांगलादेशला ठणकावून सांगण्याची आवश्यकता आहे की बांगलादेशमधील एका हिंदूंच्या केसाला धक्का लागता कामा नये. मला वाटतं सरकारला या सूचना देण्यासाठी मोर्चे काढले पाहिजे. परंतु हे मोर्चे हिंदू आक्रोश मोर्चे मला वाटतं राजकारण करण्यासाठी काढले जातात
आगामी महापालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काढले जाते
असं म्हणता येणार नाही, परंतु राजकीय हेतूने काढले जातात एवढं नक्की.
दादा, बावनकुळे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची रात्री उशिरा भेट झाली, बराच वेळ चर्चा देखील झाली. मंत्रिपदावरून जो काही वाद निर्माण झालाय तो अस्वस्थ असल्याचं पाहायला मिळतंय. दोघंही नेते अस्वस्थ आहेत.
दोघे अस्वस्थता सगळ्यांमध्येच येत असते. याच्यानंतर सरकार आल्यावर न आल्यावर, म्हणजे ज्याची आली तोही अस्वस्थच असतो, कारण त्याला मनासारखी खाती मिळत नाही. काही जण अस्वस्थ असतात, त्याला मंत्री व्हायला भेटत नाही. पण अस्वस्थता राजकारणातली कायम चालणारी प्रोसेस असं मला वाटतं.
एक नाशिकमध्ये घटना समोर आली आहे. राज्यपाल पद पाच कोटी रुपयांना दिलं जाईल असं तामिळनाडूच्या शास्त्रज्ञाला फसवलेलं आहे आणि अशा प्रकारे सर्रासपणे काही रॅकेट फिरत आहेत.
बघा आता एखादी नोकरी तलाठ्याचं गेलं राज्यपाल पदापर्यंत, ते राज्यपाल पदावर ते सुद्धा अशा पद्धतीनं होऊ शकतं असं एकंदर चित्र दिसतं. असं झालं नाही पाहिजे की असं झालंही नसेल, परंतु हिंमत किती वाढली लोकांची बघा तुम्ही.
येस.
एक माहिती.